आपल्या दोन मित्रासह अमरावतीवरून तिवसा तालुक्यातील भिवापूर येथील तलाव परिसरात फिरण्यासाठी आलेल्या युवकांना तलावात पोहण्याचा मोह झाला. परंतु हाच मोह एका अठ्ठावीस वर्षीय युवकाच्या जीवावर बेतला. खोल पाण्याचा अंदाज न आल्याने अक्षय सुधाकर नस्करी, राहणार महेंद्र कॉलनी, अमरावती या युवकांचा बुडून मृत्यू झाला. त्यांच्यासोबत दोन मित्र होते, मात्र त्याचा जीव वाचला कारण त्यांना पोहता येत होतं. शोध व बचाव पथकाने मृतदेह शोधून शवविच्छेद करता पाठवला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.